नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती मिळून जवळपास पस्तीस दिवस उलटून गेलेत, मात्र अजूनही नव्या पालकमंत्र्याची घोषणा होत नाहीये. आणि अशातच नाशिकच्या यापूर्वीच्या दोन पालकमंत्र्यांचे संपर्क कार्यालय राहिलेल्या जलसंपदा विभागाच्या कार्यालयाचा ताबा भाजप नेते आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी घेतल्यानं राजकीय वर्तुळात हा चर्चेचा विषय ठरतोय. कार्यालयाबाहेर राधाकृष्ण विखे पाटलांचा फलक सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय.
नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती मिळून जवळपास पस्तीस दिवस हे उलटून गेलेत, मात्र अजूनही पालकमंत्री ठरत नाहीयेत. आणि अशातच नाशिकच्या उंटवाडी परिसरामध्ये जलसंपदा विभागाचं गेस्ट हाऊस आहे, जे खरं तर पालकमंत्र्यांचं संपर्क कार्यालय मागील काही वर्षांपासून पाहत बघायला मिळतंय. त्याचा ताबा मात्र आता राधाकृष्ण विखे पाटील जे जलसंपदा मंत्री आहेत त्यांनी घेतल्याचं दिसून येत आहे. आपण जर बघितलं तर उंटवाडी परिसरामध्ये हेच जलसंपदा विभागाचं गेस्ट हाऊस आहे. इथे मागे गिरीश महाजन हे जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा गिरीश महाजनांच्या ताब्यात हे कार्यालय होतं. त्यानंतर शिवसेनेचे दादा भुसे पालकमंत्री झाले तेव्हा देखील या कार्यालयामध्ये दादा भुसे हे विराजमान झालेले होते. मात्र आता जवळपास पस्तीस दिवस उलटून गेलेले आहेत. पालकमंत्र्यांचा पालकमंत्री पदाचा वाद हा महायुतीमध्ये सुरू आहे. तिन्ही पक्षातून पालकमंत्रीपद कोणाकडे जातं याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असतानाच आता राधाकृष्ण विखे पाटील यांचं यांनी हे कार्यालय जे आहे ते आपल्या ताब्यात घेतलेलं आहे. बाहेर तसं फलक देखील बघायला मिळतोय आणि त्यामुळे एकंदरीतच आता राजकीय वर्तुळामध्ये हा चर्चेचा विषय ठरतोय. कॅमेरा निकी पवारसह Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.